ओ चला बाहेर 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 बाहेर. काय परवानगी वगैरे विचारायची काय पद्धत आहे का नाही?
एक मिनिट.
काय काय काय?
हा विश्वासराव सरपोतदारांचाच बंगला ना?
हा.
हे पहा माळीबुवा.
ए ए मी माळीभाऊ नाही, मीच विश्वासराव सरपोतदार.
मग हो का?
हा ठीक आहे ठीक आहे.
माफ करा, पण धनंजय माने इथेच राहतात ना?
काय तू कोण? तुझा त्याचा काय संबंध?
अहो मी त्याला कोल्हापूरहून भेटायला आलोय, तो माझा मित्र आहे.
तुझ्यासारख्या भामट्यांना मी बरोबर ओळखतो. तू वाटेल त्या थापा मारू नकोस.
अरे काय थापा काय? अहो हे बघा तो आला. ए धनंजय, धनंजय इकडे इकडे. हे बघ काय म्हणतात, मी थापा मारतो म्हणून. <laughs>
हा काय म्हणतो बघ.
कोण तू?
हं? अरे मी सुधीर.
ए, त्याला मी तुला ओळखत नाही.
अरे का असं काय म्हणतो, ओळखत नाही? अरे तू केवढा बदललास रे, आपण कोल्हापुरात केवढे दोस्त.
चाल ए, चाल, शेंड्या लावू नको उगाच.
बदमाश.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. तुम्ही मला नीट पत्ता सांगा, मी तुम्हाला तिकडे नेऊन पोहोचवतो. चला.
अरे
चला चला चला, निघा निघा निघा. बघितलंस, हे असे भामटे घरात शिरतात.
तुम्ही असताना घरात घरात मग आता बघा म्हणजे झालं.
काय हो, आणि चोऱ्या करून निघून जातात. मला माळी म्हणाला.
माळी म्हणाला?
हो,
तुमच्या तोंडावर तुम्हाला माळी म्हणाला?
पुरे. हा
ये ये.
अरे अरे काय चाललंय काय?
काय चाललंय काय काय? तो आत इकडे इकडे. सुद्धा तू इकडे उठ.
अरे नोकरी शोधायला.
म्हणजे काय?
अरे म्हणजे माझ्या काकांनी मला घराबाहेर काढलं आणि मला वाटलं की तुझ्याकडेच येऊन राहावं, तुझ्याकडे राहायला जागा आहे.
मालकाला बघितलास ना?
अरे हो रे, पण मी आता काय करू, कारण पुण्यात माझा तूच एक मित्र आहेस आणि मी आता कोणाकडे जाऊन राहायचं?
बरं ठीक आहे, तू इकडे राहा, पण एक लक्षात ठेव, तू त्या दरवाजाने यायचं नाहीस.
हं, काय मग?
तुझा येण्या जाण्याचा दरवाजा म्हणजे खिडकी.
कुणाच्या खांद्यावर
अव बाजार मास्तर
हे बघ कमळे, तुझा बाप मला बाजार मास्तर म्हणत असला तरी तू म्हणलेलं मला खपायचं नाही, सांगून ठेवतो.
राहिलो. मग प्रेम मास्तर म्हणू?
हा चालेल. तू इथं कशाला आली?
खरं सांगायचं तर तुला भेटायला आणि खोटं सांगायचं तर बांगड्या भरायला. हे बघ परशा, आपल्याला असं निवांतपणे बोलायला बी मिळत नाही. आज आबा बी शेजारच्या गावाला गेलाय, म्हणून म्हटलं तुला गाठावं आणि तुझ्या संग खूप खूप बोलावं.
अशीच काहीतरी आयडिया करीत जा की बरं वाटते बघ मला.
बरं दे पिशवी.
आ कशाला?
आपल्याला असं पाहून लोकांना वाटल की नवरा बायकोच बाजाराला चालल्यात.
चावटच आहेस, चल. खरं सांगू कमळे, कंटाळा आला बा सगळ्या गोष्टीचा. बघ
मला बी कळतंय रे ते.
तमाशालून मला नाव मिळवायचंय, या लोकांचे संबंध वाढवावेत, घसट वाढावी म्हणून चांगली कारकुनाची नोकरी सोडून तुझ्या बापाकडे नोकरीला लागलो, पण त्यानं मला बाजार मास्तर करून माझा कचरा करून टाकला ग.
अरे पण त्यामुळे तर तुझी ना माझी गाठ पडली ना.
होय ग, पण माझ्या गाठीशी काय लागलं? इतकं चांगलं लोकनाट्य लिहिलं होतं, तुझ्या बापानं ते कचऱ्याच्या पेटीत फेकून दिलं. असा राग आला होता मला त्याचा.
जरा दमाने घे माझ्या राजा.
हा, आजपर्यंत तुझ्यासाठी दम खाल्ला आणि धरला. तुझा बाप पण ग्रेटच आहे, पगार बाजार मास्तरचा देतो आणि अडचणीला गवळणीत मावशी म्हणून उभा करतो, त्याचे वेगळे पैसे पण देत नाही.
अरे काहीतरी रस्ता सापडेल याच्यातून.
हे बघ तुला सांगतो कमळे, तुझी नोकरी सोडल्याशिवाय रस्ता सापडणार नाही.
रस्ता कुठला बी आणि कसला बी सापडू दे, पण आपल्या दोघांची वाट एकच असेल. अगदी तुझ्या गळ्या शपथ.
कमळे तुला सांगतो, तुझा बाप काय पण बोलू दे, पण तुला मी सोडणार नाही. अगदी तुझ्या गळ्याला गळा लावून शपथ घेतो.
बेशरम, हे तुझे धंदे, ह्यो तुझा बाजार.
आबा मी काय सांगते तुम्हाला?
तू तो थोबाड आधी बंद कर.
अहो मी खरंच बाजारात गेलो होतो, एका उरलेले दहा रुपये.
ठेव तुझ्याकडे. आणि हे नव्वद रुपये झालं का शंभर? पंधरा दिवस नोकरी झाली त्याचा हा पगार समजायचा आणि आपला रस्ता धरायचा.
आबा आबा मी काय सांगते ते ऐक.
तू गप ग, आणि तुला बजावून ठेवतो. पुन्हा जर माझ्या कमळीबरोबर दिसला तर इजारी तंगडं नाही घावायचं तुझ्या. चल का कार्टे, चल चल मुखाड्यानं.
आबा आबा ऐक तरी माझं काय सांगते.
ए थांब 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 थांब, ते बाजूला थांब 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 थांब. ए धनंजय, हे के पैसे.
अरे परशा, तू अचानक कसं काय आलास?
अच्छा. अरे त्याचं काय झालं, कमळीच्या बापानं अचानक नोकरीवर लात मारली म्हणून अचानक आलो.
अच्छा अच्छा, आणि ते लोकनाट्य काय लिहितो त्याचं काय आलं?
आधी उदरनाट्य मग लोकनाट्य.
हा.
अरे पोटा पाण्यासाठी नोकरी नको काय शोधायला?
अच्छा, म्हणून तिकडे आलास काय?
मग
राहायची सोय
आता हे काय विचारणं झालं, तुझ्याशिवाय दुसरीकडे राहीन का मी?
झालं झालं म्हणजे मेलो मी, मेलो का मेलो?
तू का मेला?
या घराचा मालक नंबरी आहे. आपला सुद्या माहिती ना, सुद्या, त्याला इकडे राहायला दिलेलं नाही, चोरून ठेवला त्याला मी घरात.
मग हा.
आणि आता तू आलास, झालं की नाही वांदे? आहेत की नाही वांदे?
अरे घाबरतोच कशाला, कोल्हापुरात असताना एवढ्या शेंड्या लावल्या, त्यात आणखीन एका शेंडीची भर.
तुझं काय जातंय बोलायला? माझी हजामत कर इकडे तो.
मी आलोय ना.
हळू बोल,
हळू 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 हळू.
मागून ये गपचूप.
अरे परशा तू
ओरडू नकोस, हा पण नोकरी शोधायला आला इकडे.
अरे पण त्या टकल्याचं काय?
त्याला मारगोळी दे, गनिमी काव्यान लढायचं आपण सुध्याच्या वेळेला.
हा हा सुद्या, ए उठव ना त्याला.
कशाला त्याने बडबडायला? मग उद्या सकाळी कळेल त्याला.
हो.
आला परशा, त्या छबुरावानं तुझं प्रकरण प्रत्यक्ष बघितल्यावर अजून दुसरं काय होणार होतं?
असा राग आला होता, वाटलं उचलावं आणि नदीत फेकून द्यावं साल्याला.
अरे पण आधी त्यांनीच तुला फेकलं ना.
हो
ए आता नोकरी शोधायला लाग ताबडतोब.
ते करणारच आहे, पण पैशाची गरज आहे.
हा,
वीस रुपये दे ना जरा.
मी वीस रुपये देऊ?
हा.
<laughs> माझं पाकिट एकदम साफ आहे.
अरे हा धनंजय कमावताय ना,
कमावत असलं तरी आता गमावत आहे. सगळा पगार मी केव्हाच गमावलाय.
थोडे तरी दे ना, अडीच रुपये तरी दे.
पाच रुपये सुद्धा मिळणार नाहीत, मिळणार नाहीत, मिळणार.
नाही ठीक आहे, ठीक आहे.
सावकाश बोल नको. हा, पेपर तयार आहे तुमचा, पेपर तयार आहे.
तर मी काय म्हणत होतो? अरे वा वा.
ए,
हा तिसरा माणूस कोण आहे?
कोण हा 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 शंतनूचा मित्र आहे.
कोण काय? हा शंतनूचा मित्र.
पहाटे तिथं अभ्यासाला आलाय.
हा हा.
काय पहाटे केलेला अभ्यास चांगला लक्षात राहतो असं म्हणतात.
हा हा.
तुम्ही केला होता काय कधी अभ्यास?
काय
नाही.
काय हो, तुम्ही तिघे राहता इथे?
हा तिघे जण.
चार कब्बशा कशा?
चार दोन कप चहा मला लागतो दररोज सकाळी, दोन कप चहा लागतो.
हम्म हम्म हा हा. होय काय? तुमचं म्हणजे आमच्या मंडळींसारखंच आहे म्हणायचं.
तुमच्या मंडळीचं असंच आहे.
हा, हा.
इलाज आहे ना त्याला, इलाजच नाही.
हो.
धनंजय माने इथेच राहतात का? ठक ठक.
अरे परशुराम, परशुराम, अरे ये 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 परशुराम, ये ये, अगदी वेळेवर आला.
परशुराम
ये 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 ना ये. हा माझा मित्र. मी तुम्हाला म्हटलं नव्हतं तो इस्रायलला जाणार आहे, तोच हा.
अरे वा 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 वा.
इस्रायल.
इस्रायलला इस्रायलला
हा हा इस्रायलला इस्रायलला जाणार आहे. कशाला जाणार आहे रे?
मी तुला सांगितलं नव्हतं त्या डायबिटीसच्या औषधाबद्दल?
हा
तेव्हा तुम्हाला काय म्हणालास की त्याला पन्नास रुपये नाही सत्तर रुपये पडतील, सत्तर रुपये <laughs> म्हणालास ना, तेच घ्यायला आलाय.
हा हा म्हणालो होतो, तेच न्यायला आलोय.
अच्छा अच्छा.
औषध घेणार ना तुम्ही?
आणायचंय तर?
आणायचंय ना?
हो ऐकलं मी ते.
सत्तर रुपये म्हणतोय.
हे हे घ्या वीस रुपये आणखी, लक्षात ठेवून घेऊन या औषध.
तुम्ही काय काळजी करू नका, औषध आणतो तो, वाट बघा.
हा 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 बरं येतो परशुराम.
आणणार ना तो म्हणजे काय? अरे वा,
हो, या या या.
हे घे वीस रुपये.
ते इस्रायलचं काय?
तुला काय करायचंय? वीस रुपये घे.
मला काय करायचंय? वीस रुपये मिळाले, इस्रायल गेलं बोंबलत.
तुमची क्वालिफिकेशन चांगली आहेत, तुमचं गाणंही मला आवडलं. तुम्ही उद्यापासून आमच्याकडे संगीत शिक्षक म्हणून जॉईन व्हा.
आभारी आहे.
अभिनंदन तुझं आणि माझं पण.
तुझं का?
तुझी नोकरी पक्की झाली आणि माझी उदारी पक्की झाली.
हा
हे काय डोकी पिकी फिरलीत काय तुमची?
का का का?
का का?
काय त्या मालकाने ऐकलं तर आपली डोकी जागेवर राहतील काय?
अरे दादा, आज तर मालक आणि मालकीण चक्क नाटकाला गेले.
तिकीट काढून मग
अरे छे रे, फुकट पास मिळाले त्यांना.
ते मरू दे, याची आनंदाची बातमी ऐक ना.
काय?
अरे मला मुनिराज संगीत विद्यालयात नोकरी मिळाली.
हम्म
काय सांगतोस काय सुद्या? कॉंग्रॅच्युलेशन.
ए नुसतं कॉंग्रॅच्युलेशन काय करतोस? पार्टी झाली पाहिजे. बऱ्याच दिवसात गळ्याला शेक दिला नाही रे, आज रात्री होऊन जाऊ दे.
बाबानो, तुम्हाला तुमच्या गळ्याची जी काय शेकाशेकी करायची असेल ना ती बाहेर जाऊन करा. इकडे घरी दंगा नको आणि माझ्या अभ्यासात तर व्यत्यय मुळीच नको.
हो
ओके ओके परशा, सुद्या आपण बाहेर जाऊया, याला उगाच डिस्टर्ब नको.
हो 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 ना,
हा ठीक आहे ठीक आहे,
ओके ओके.
ओके.